काही व्हाव, महाराज नाही व्हाव. तेव्हा माझा महाराज त्या दिवशी आमचा येता येता विषय झाला, काही व्हाव म्हणे महाराज, पण महाराज नाही व्हाव. मी म्हटलं काहून हो? काय राजू म्हणे, घरीच राहायला भेटत नाही, घरीच नाही. लोक आम्ही गेलो ना म्हणते महाराज. मी म्हटलं काय तुमचे पाय आमच्या घराले लागू द्या. मी म्हटलं आमचे पाय आमच्याच घराला लागू द्या, तुमच्या घराले कावा लागू? हा, 4 महिने झाले घरीच नाही गेलो. बरं झालं महाराज झालं नाही, झालं असतं ना तिकडेच मर बुवा. हो, बाया का कमी बोलतात का काय? मग झालं नाही बरं मला, पण तरी अनुभव सांगतो मी, पाहत असतो ना शेजाऱ्याचा. हो, हो, हो. मागे शेजाऱ्याचा एकच, आमच्या घराच्या शेजारी एक जण राहत होतं, एक जण राहत होतं. त्याच्या घरी एक दिवस भांडणं झाले. भांडणं असे झाले काका, प्रकाश काका, भांड्याचाच आवाज येत नुसता. इकून गंजाचा आवाज खाल, तिकून बेलण्याचा आवाज टुक. तिकून एका त्या बाईनं तर भरणच घेऊन मारले इथं काय क्या. हो, तुमच्या इकडे झारी म्हणते का भरणच म्हणते ना? भरणं घेतलं ते टाक्यात घातलं ना आला डोकं खालतं. काय तेवढ्यात मी गेलो गल्लीतून. का हो दादा, काय भांडणं चालू आहे ते? नाही हो म्हणे महाराज, प्रेमाच्या गोष्टी चालू आहेत. म्हणे कशा? म्हणे आमच्या घरी आम्ही आनंद घेत असतो म्हणे, लोकांच्या घरी मारल्यावर भांडणं काटवतात म्हणे, आम्ही आनंद घेत असतो म्हणे भांडणात. म्हणे कसं? हा, मग आता सांगा बरं कसं? ते भांडं घेते म्हणे हाती रागात नाही, रागात भांडं हाती घेतलं, मांग हात करते म्हणे आणि मला फेकून मारते आणि मी खाली बसत असतो म्हणे. आणि भांडं हुकले की ते हसते म्हणे, भांडं हुकले की मी हसतो म्हणे आणि भांडं लागले की ते हसते म्हणे. तेव्हा लग्न होत होते.